दर रविवारी भरते या ठिकाणी जत्रा. जाणून घेऊया ब्रह्मांड न्यूजवर सविस्तर. अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील नैऋत्येला अकोलेपासून किमान साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या आदिवासी भागातील कुमशेत येथील वीर धारेराव या ठिकाणी नजरेस भरणारा कोकणकडा तसेच निसर्गसंपन्न आणि निसर्गाने नटलेला नयनरम्य परिसर बघण्यासाठी, विविध ठिकाणचे धबधबे बघण्यासाठी पावसाळ्याच्या काळात विविध ठिकाणांवरून शहरांमधून अनेक पर्यटक आणि भाविक भक्त वीर धारेराव या ठिकाणी येत असतात.
वीर धारेरावची कथा अतिशय मनोरंजक आहे. ही संपूर्ण कथा ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी मी यापूर्वी वीर धारेराव हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बघण्यासाठी प्रथमतः BRAMHAND NEWS या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वीर धारेराव ही कथा जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांना देखील शेअर करा. वीर धारेरावच्या कथेची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. असे म्हणतात की वीर धारेराव या ठिकाणी मनातील इच्छा बोलून दाखवल्यानंतर ती पूर्ण होते आणि म्हणूनच की काय या ठिकाणी दर रविवारी मोठ्या संख्येने भाविक भक्त आणि पर्यटक यांची मांदियाळी होते. वीर धारेरावला जाण्यासाठी राजूरवरून रस्ता आहे. रस्ता थोडासा खराब होता, परंतु आता त्या रस्त्याचे काम कॉन्क्रिटीकरण चालू आहे. रस्ता प्रगतीपथावर असताना आणि नसताना देखील अनेक भाविक भक्त आणि पर्यटक या ठिकाणी आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवण्यासाठी येत असतात. मृग नक्षत्राच्या अगोदर ही जत्रा भरपूर मोठ्या संख्येने भरत असते, मात्र त्यानंतर थेट दसऱ्याला या जत्रा सुरू होतात. दर रविवारी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी लोक येत असतात. आजही हेच बघायला मिळाले. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.